नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या संघटनेचं कौतुक करतात त्या RSS विषयी आज न्यूयॉर्क टाइम्सला फ्रंट पेजला बातमी आलेली आहे. खरं तर आज म्हणजे हा एकोणतीस डिसेंबरचा पेपर आहे, हे बघा, त्याचे मी प्रिंट काढली आहे आणि फ्रंट पेजला आहे, सगळ्यात वरती ही बातमी दिलेली आहे. हे RSSच्या गणवेशामधले हे आहेत, स्वयंसेवक आहेत. इथे नरेंद्र मोदी दिसत आहेत. टायटल काय दिलं आहे? From shadows to power, how Hindu right reshape India. From shadows म्हणजे जे पहिले शॅडोमध्ये होते, अंधारामध्ये होते किंवा ते अंधारामध्ये राहिले मुद्दामून आणि आता ते पॉवरमध्ये आले आणि यांनी एक भारताला नवीन प्रकारचा शेप दिलाय. तो शेप कसा दिलाय तर याचं त्यांनी कौतुक नाही केलं, उलट ह्याच्यातनं त्यांना म्हणायचं आहे की आधी आधीचा भारत हा जास्त इन्क्लुझिव्ह होता, सगळ्यांना सोबत घेऊन चालणार होतं, दोन धर्मामध्ये तेढ कमी होती, सगळे धर्म सोबत चालायचे. पण आज हे सत्तेत आल्याच्या नंतर या देशाला शेप केलेला आहे, रिशेप केलेला आहे असं यांनी लिहिलंय. फक्त एका पानावर नाही दिलंय, ही बातमी इथे एवढी आहे, नंतर दहा नंबरच्या पानावर आहे आणि त्याच्यानंतर अकरा नंबरच्या पानावर सुद्धा हे दिलेलं आहे. काय दिलंय मी तुम्हाला ह्या तिन्ही पानाचा सार शॉर्टमध्ये सांगते, ह्यांना काय म्हणायचं आहे न्यूयॉर्क टाइम्सवाल्यांना. खरं तर RSS विषयी आपल्या देशामध्ये सुद्धा अनेकदा बोललं जातं. RSS विषयी सरदार वल्लभभाई पटेल यांनी तर काय काय लिहून ठेवलंय हे मी तुम्हाला नेहमी दाखवते. सरदार पटेलांनी हे सांगितलंय की RSSला त्यांच्या पापाचा काय म्हणलेलं आहे, पापो का जवाब देना होगा. त्याच्यानंतर या संघटना, अशा संघटनांमुळे त्यांनी तयार केलेल्या वातावरणामुळे या देशामध्ये गांधीजींची हत्या होऊ शकली, तसं वातावरण तयार झालं असं सरदार पटेल एका पत्रामध्ये म्हणतात. असे अनेक पत्र मी तुम्हाला दाखवलेली आहे. पटेल अनेक महाराजांना पत्र लिहून हे सांगतायत की तुमच्या भागामध्ये अशा कट्टर जर लोक असतील तर त्यांना वेळीच आळा घाला. त्यानंतर सरदार पटेल यांनी या संघटनेवर बंदीसुद्धा घातलेली होती. हे आहेच. पण आता आज अमेरिकेतला हा एक सगळ्यात मोठा, आपण म्हणूया जगातला सगळ्यात मोठा न्यूजपेपर हा काय म्हणतोय, ह्यांनी काय लिहिलंय, ह्याच्यात असं म्हटलेलं आहे की या संघटनांनी हिंदू जे सण आहेत हे सण साजरे करताना ते जणू काही पावर दाखवत आहे, अशा प्रकारे हे सण साजरे केले जातात. याशिवाय पुढे म्हणलेलं आहे, they have ransacked churches over accusation of forced conversion to Christianity. चर्चांवर त्यांनी हल्ला केलेला आहे किंवा हे केलेलं आहे असं ते म्हणतात. त्याच्यानंतर ते म्हणतात की Rampage through Christmas celebration, ख्रिसमसचे जे सेलिब्रेशन झाले काल परवा मी तुम्हाला सांगते आहे, या सेलिब्रेशनच्या मध्ये यांनी काय प्रकारे घोळ घातले, कसे दमदाटी केली, ते सगळं सांताक्लॉज पाडून टाकले किंवा वेगवेगळ्या प्रकारचे नारेबाजी केली, चर्चमध्ये जाऊन हनुमान चालीसा म्हटली, ह्या सगळ्या गोष्टी पण केलेल्या आहे असं हा पेपर इथं स्पष्टपणे म्हणतोय असं आपल्याला दिसतंय. त्याच्यात कौतुक केलं का काय केलं, तर यांनी सांगितलंय की ही संघटना जी आहे ती ही इन्फॉर्मल ग्रुप आहे, यांचं कुठले रजिस्ट्रेशन नाही आहे, पण एक खूप मोठा ग्रुप आहे आणि गावागावांमध्ये यांच्या शाखा पसरलेल्या आहे असं हा पेपर म्हणतायत. आणि त्यांनी जे महत्त्वाच्या नोंदी सांगितलेल्या आहेत त्या अशा आहेत की त्यांनी रिशेप केला इंडियाला. म्हणजे काय केलं तर तुम्हाला इथे बघा बाजूला दिसत असेल काय म्हणतात ते, the group's political dominance has divided India, a country of one point four billion people. किती भी भयानक आहे. काय म्हणतायत, हा ग्रुप आणि याचं पॉलिटिकल डॉमिनन्स ह्याच्यामुळे हॅज डिवायडेड इंडिया, भारताला भारताचे हे झालेले आहेत, भारत विभागला गेलेला आहे, विभाजनकारी शक्ती आहे थोडक्यात म्हणायचं आहे त्यांना. Along religious fault line more than ever. तर रिलिजियस फॉल्ट लाईन जे आहे ते दोन धर्म पहिले जे आपण अमर अकबर अँथनी सारखे पिक्चर निघायचे पहिले, ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, असे गाणे चालायचे. त्याच देशामध्ये आज रिलिजियस फॉल्ट लाईन ही वाढलेली आहे, दरी खूप वाढत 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 गेलेली आहे. दोन धर्मातले लोक खूप दूर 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 जात आहेत एकमेकांपासून, मोर दॅन एव्हर असं ते म्हणतायत. परवाच्या दिवशीच पाहिले, सगळ्या जगाने पाहिले ख्रिसमसला काय पद्धतीने वेगवेगळ्या त्या ख्रिश्चन चर्चमध्ये जाऊन हनुमान चालीसा म्हटली, चर्चमध्ये जाऊन रामरक्षा म्हटली, तिथे जाऊन दंगे घातले, अनेक गोष्टी केल्या. हे सगळ्यांना माहिती आहे, हे सगळ्या जगाने पाहिलं, त्याच्यामुळे त्यांना माहिती की हे काय चाललंय. ते पुढे हे म्हणतात, its philosophy casts India's two hundred million Muslim and Christian as descendants of foreign invaders. यांची फिलॉसॉफी असं सांगते की भारतातले जे दोनशे मिलियन मुस्लिम आणि ख्रिश्चन आहे हे बाहेरून आलेल्या लोकांचे हे आहेत, बाहेरून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे म्हणून हे लोक काम करतात असं हा पेपर म्हणतोय. आता बाहेरून आलेले आहेत का, तर निश्चितच यांचे म्हणजे ख्रिश्चन लोकांचे, ख्रिश्चन समजा त्यांच्या डी एन एमध्ये तो रेस असेल युरोपियन, तर ते बाहेरूनच आलेले आहेत. मुस्लिम पण या ठिकाणी या देशामध्ये मुघल बाहेरूनच आलेले होते. पण मग बाहेरून कोण कोण आलं याचं जर का आर्किओलॉजिकल <laughs> एव्हिडन्स बघितलं तर मग खूप मागे जाता येतं. मग सगळ्यात पहिलं जे इन्व्हेजन आहे ते आहे आर्य भारतात पहिल्यांदा आले, आर्य बाहेरून आलेले आहेत.
आणि मग आर्य आल्याच्या नंतर आर्यांनी कसं इथल्या राजा महाराजांना, जसं बळीराजा त्याचा घात केला आहे, त्याच्यानंतर इथला हिरण्यकश्यपू, त्याच्यानंतर इथले जे काही राक्षस म्हणून समजले गेलेले सगळे जे काही आहेत त्यांना कसं संपवलं, हे आपल्या कहाण्यांमधनं आपल्या आजी आजोबा नेहमीच सांगतात. हा एक इतिहास आहे. त्याच्यानंतर ग्रीक आले, हूण आले, शक आले, त्याच्यानंतर मुघल आले, पठाण आले, मंगोलियन आले, <clears throat> हे सगळे आले. मग आता जर का असंच विचार करत मुस्लिम बाहेरून आले, मग त्यांना त्यांची जागा दाखवा, हे आले त्यांना त्यांची जागा दाखवा, मग ते आले, मग मग पोर्तुगीज आले, डच आले, आ आर्यन आले, असं करत करत आपल्याला मागे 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 जात इथले आज जे त्यांचे पुढचे वंशज आहेत त्यांना त्रास द्यायचा आहे का? नाही द्यायचा आहे. कुणीच कुणाला त्रास देऊ नये. फक्त कंडिशन एवढी असावी की हा आपल्या भारताने संविधानाने दिलेला आहे, ज्याचा जन्म एकोणीसशे पन्नासच्या आधी किंवा त्याच्या काही वर्षाआधी इथे झालेला आहे ते भारतीय, एवढंच आहे. इथले सुद्धा अमेरिकेत जातात, तुमचे आमचे कितीतरी नातेवाईक गेले असतील, त्यांना लेकरू तिकडे झालं की ते काय होतं, ते अमेरिकन होतं ते ना मूल. पण नाही, आपल्या देशामध्ये काय पद्धतीने डिवाइड चाललेलं आहे हे त्यांनी लिहिलं आहे. आणि म्हणून मग ते ट्रम्प जो वागतोय ना, भारतीयांना लाथ घालून बाहेर पाठवतोय, वेगवेगळ्या देशातल्या लोकांना पाठवतोय, हे आपण या देशामध्ये काय वागतोय, काय वागणूक देतोय त्याच्यावरून ठरतंय. सगळ्या जगाने पाहिलंय ख्रिसमसला काय इथं हे केलेलं आहे ते. आणि त्यामुळे हे म्हणतायत, New York Times असं म्हणतंय. त्याच्यानंतर त्यांनी हेही सांगितलं की ह्याच ह्यांचे लोक हे वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांमध्ये त्यांनी बसवलेले आहेत. सोसायटीमध्ये, गव्हर्मेंटमध्ये, कोर्टमध्ये, पोलीसमध्ये, मीडियामध्ये सगळे यांच्या आयडिओलॉजी लोक बसवलेले आहेत. ते म्हणतात की काय होईल की समजा मोदी जरी उद्या गेलेत तरी यांचे जे लोक I A S officer आहेत, यांच्या आयडिओलॉजीच्या कोर्टमध्ये आहे, जे मीडियामध्ये आहे, ते थोडी जाणार आहे, त्यांचं थोडी इलेक्शन होत असतं, ते तिथेच राहतील. त्याच्यामुळे ते ते तेच काम करणार आहेत. ते फक्त संघी विचारधाराचा कोणता नेता असेल, मग तो कितीही, आपण पाहिलं की भाजपमध्ये किती बलात्कारी लोक उघड पडत आहेत, ते मीडियामध्ये बसलेले लोक हे त्यांच्या विरोधात काही बोलणार नाही. तर हे असं आहे. आणि ते म्हणतात की पहिले सिक्रेट सोसायटी होती, कारण की जेव्हा गांधीजींची हत्या झाली आणि सरदार पटेलांनी लिहून ठेवलं पत्रांमध्ये की या हिंदू महासभाच्या काय म्हणतात ते बघा, <clears throat> Hindu Mahasabha के एक कट्टर वर्ग ने यह षड्यंत्र रचा आणि त्यांनीच पसरवलेल्या या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्यामुळे गांधीजी गेल्याच्या नंतर काही काळ ही संघटना जी आहे ती शॅडोमध्ये होती, त्याच्यानंतर ती बदलली असं म्हणलं जात होतं. ही संघटना, हा पेपर म्हणतो की ही फॅसिझमपासून प्रेरणा घेते, बरोबर आहे. गोळवलकरांनी हिटलरचं स्वा हे केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे, हिटलरसारखं आपल्याला पाहिजे असं म्हणलेलं आहे. पण हिटलरमुळे जर्मनी बेचिराग झाला, आत्ता आता कुठं जर्मनी थोडा थोडा उभा राहिलेला आहे. हिटलरमुळे जवळपास पन्नास वर्ष नाही तर तेव्हाच अमेरिकेच्या पुढे गेला असता ही जर्मनी, पण त्या हुकुमशाहीमुळे त्या देशाला किती काळ मागे ठेवलं. आणि त्यामुळे कुठल्या प्रकारची फॅसिस्ट विचारसरणी ही कुठल्याही देशात असू दे, अमेरिका त्या पाकिस्तानमध्ये पण ते पण धर्मांध येडे, त्या बांगलादेशमध्ये पण धर्मांध लोक, जिथे कुठे धर्मांध लोक वर जातात तिथे कुठेतरी विज्ञान, शिक्षण या गोष्टी मागे राहतात. आणि मला असं वाटतं की या सगळ्या पेपरमध्ये हे जे काही त्यांनी सगळे दाखले दिले, त्यांनी जे काही फोटो दिलेले आहेत त्याच्यातनं हेच सूचित करत आहेत. तर या सगळ्या गोष्टी आहे. अर्थात आपल्या देशाचं, आपल्या देशातल्या एखाद्या संघटनेचं बाहेरच्या पेपरला नाव आलं पाहिजे, पण चांगल्या गोष्टींसाठी आलं पाहिजे ना, की भारतातली ही अशी अशी एक संघटना आहे की ती चांगलं काम करते आहे, ही संघटना आहे ही दोन धर्मामध्ये एक एकरूपता राहावी म्हणून काम करते आहे, एकतेसाठी काम करते आहे, प्रेम वाढावं म्हणून काम करते आहे. अशा बातम्या आल्या पाहिजे ना की ह्या अशा. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून मला नक्की सांगा. तुमचे कोणी मित्रमैत्रिणी त्या संघटनेसोबत असतील, मी सुद्धा एकेकाळी होती, मी हे परत परत सांगते. आणि माझं तिथल्याही लोकांना सांगणं आहे की कृपया करून या देशामध्ये प्रेम आनंद वाढवण्यासाठी म्हणून आपण सगळेजण काम करूया आणि या सगळ्या हेट तिरस्कार याच्यातनं बाहेर येऊया. कारण की याचा परिणाम काय होणार आहे, तुम्ही ज्या ज्या लोकांच्या विरोधात हेट करणार मग लोक तुमचं हे काढणार ना की तुम्ही कुठून आले, मग तुमचं काय आहे ओरिजिन ते पाहूया, आणि पुस्तकं सगळे अवेलेबल आहे. मग तिथपर्यंत नाही गेलं पाहिजे. ज्यासाठी उपाय एकच आहे की सगळ्यांनी एकत्र येणं आणि भारत मातेचे सुपुत्र म्हणून राहणं. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या मित्रमैत्रिणी तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि शक्य असेल तर चॅनलला तुम्ही आर्थिक मदत करू शकता. मला तीन लाखाचा टप्पा लवकरच गाठायचा आहे नवीन वर्षात, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबते. Thank you so much.